मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पहिली बालभारती भाग 4 मधील न, ख, थ, औ, भ आणि कानात दोन मात्रे हा पाठ पाहणार आहोत. या पाठामध्ये न, ख, थ, औ, भ आणि काना दोन मात्रे आणि त्यासंबंधित चित्र आणि अक्षर, चित्र, शब्द यांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. चला तर मग पाहूया. न, चित्र बघ, नाव सांग, नाव दाखव. न चित्र आहे हरिण. हरिण खाली आपण त्याचं नाव लिहूया हरिण. ऐकावं म्हणा हरिण. न या अक्षराचं पुढचं चित्र आहे बाण. चित्र आहे बाण, त्याखाली आपण लिहूया बाण. ऐकावं म्हणा बाण. पुढचं आपलं अक्षर आहे ख आणि चित्र तुमच्या ओळखीचं, बरोबर, खडू. आणि चित्राखाली लिहूया खडू. खच चित्र बघ, नाव सांग आणि नाव दाखव. ख असणारा आपण दुसरं चित्र बघूया. चित्र बघा आणि सांगा खार. त्याखाली लिहा खार. आता पुढचं अक्षर आहे थ आणि थ वरून चित्र आहे थवा. पक्ष्यांचा थवा, त्याखाली लिहूया थवा. म्हणा थवा. थ वरून पुढचं चित्र बघूया. नथ. चित्राखाली लिहा नथ. ऐकावं म्हणा नथ.
थ वरून आपण पुढचं चित्र बघूया. थेंब, पाण्याचा थेंब. त्या चित्राखाली लिहा थेंब. आता आपल्याला अक्षरं गिरवायची आहेत. न च्या समोर दुरेगीमध्ये न, खच्या समोर दुरेगीमध्ये ख आणि थ या अक्षराच्या पुढे दुरेगी रेषेमध्ये थ लिहायचं आहे. पाठ्यपुस्तकातील हा स्वाध्याय काढा व दाखवल्याप्रमाणे हा स्वाध्याय आपल्याला पूर्ण करायचा आहे. न काढून पूर्ण झालेला असून आता आपण ख हे अक्षर दुरेगीमध्ये कसं काढायचं ते बघूया. दिलेल्या पद्धतीने ख हे अक्षर दुरेगीमध्ये लिहा. ख ख ख आणि शेवटी परत एकदा ख. आता आपण थ हे अक्षर दुरेगीमध्ये काढूया. दिलेल्या पद्धतीने थ हे अक्षर दुरेघीमध्ये पूर्ण करा. पाठ्यपुस्तकातील हा स्वाध्याय पूर्ण करा. यानंतर आपण औ हे अक्षर पाहूया. चित्र आहे औषध, त्याखाली आपण लिहूया औषध. ऐकावं म्हणा औषध. आता औवरूनच आपण पुढचं चित्र पाहूया. आपलं अक्षर आहे औ आणि चित्र आहे औत. त्याखाली आपण लिहूया औत. चित्राखाली लिहा औत. पुढचं अक्षर आहे आपलं भ आणि भ वरून चित्र आहे भोवरा. त्याखाली आपण लिहूया भोवरा. तुम्ही भोवरा खेळता की नाही? लिहा त्याच्याखाली भोवरा. भ वरून आपण पुढचं चित्र पाहूया. भोपळा. भचं पुढचं चित्र आहे भोपळा. त्याखाली लिहूया भोपळा. ऐका व म्हणा भोपळा. भ वरून आपण पुढचं चित्र पाहूया. भ या अक्षरावरून पुढचं चित्र आहे भेंडी. चित्र आहे भेंडी आणि त्याखाली आपण लिहूया भेंडी.
गिरव, लिही आणि म्हण. दोन अक्षरं दिलेले आहेत, औ आणि भ. सुरुवातीला आपण औ या मोठ्या अक्षराच्या पुढे पुढील दुरेगीमध्ये औ हा शब्द गिरवूया किंवा लिहूया. याच पद्धतीने पुढील अक्षर पूर्ण करा. आता दोन काना दोन मात्रे जोडून लिहा. मला काना दोन मात्रे मऊ, लला काना दोन मात्रे लऊ, घला काना दोन मात्रे घऊ, रला काना दोन मात्रे रऊ, बला काना दोन मात्रे बऊ, नला काना दोन मात्रे नऊ, त्यानंतर सला, पला आणि सर्वच अक्षराला काना आणि दोन मात्रे देऊन ते वाचायचे आहेत. पुस्तकातील या पानावरील हा स्वाध्याय आपल्याला या पद्धतीने पूर्ण करायचा आहे. प्रत्येक अक्षराला काना दोन मात्रे द्यायचे आहेत. या पद्धतीने हा स्वाध्याय पूर्ण करा. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.